दिसत फुलं? फुलं दिसत.
आम्ही करतो आहोत फुलांचे गजरे.
दिसत का?
हे वेगवेगळ्या पॅडल करतात येतात. आम्ही एक गजरा तर बनायचो, पण व्हाईट फुलं इतकं सुंदर दिसतो. तुम्हाला मी नंतर दाखवू शकते. सगळी गजरे भरून झाल्यावर मी एकाच लाईनीत ठेवणार आणि त्यांना व्हिडिओ करून दाखवणार आहे तो.
जाऊ दे.
पुढचे आम्ही रंगीत रंगीत गजरे बनवतोय आणि एक व्हाईट गजरा पूर्ण फुलांनी भरलेला आहे.
आपल्याला पॅडला दोरी बांधून त्याला मग अशा प्रकारे दोरी हे करायची आहे. तुम्ही बघू शकतात.
तुम्हालाही करायचे असेल तुम्ही ते करू शकता. बघू.
दिसतंय ना सगळं?
हा, सगळं दिसतंय. आता आपण फुलं घेणार आहोत.
फुलं घेऊन आता त्याच्यावर घालायचेच आहे.
त्याच्यामध्ये घालून ती आपण दोरी जी बांधली होती तिला
ती परत तसंच घालायचं आहे
आणि एक गाठ त्या फुलावर मारायची आहे.
तसेच करून सगळ्या फुलांवर गाठ मारली जाईल. त्याच्यावर असं रंग हे आहे.
तशाच प्रकारे आपल्याला गजरा बनवायचा आहे.
त्याच्यावर रंगीबिरंगी फुले टाकायची आहे, म्हणजे त्याचा गुच्छा होईल, चांगलं दिसेल असं.
अशा प्रकारे आपण सर्व फूल लावून त्यांच्यावर वेगवेगळ्या रंगीत फुलांना लावणार आहोत.
अरे सजवून गजरा तयार करण्यात आहोत.
तुम्ही बघू शकतात आपला किती छान गजरा बनणार आहे.
एक गजरा झाला, दुसरा बनायचा आहे. परत तर ऑरेंज फुलं आहेत आहे, रंगीबिरंगी फुलं येणार आहे फुलांवर. शेवटच्या फुलावर एक आहे, दुसरे दोन दोन असे फुलावर येऊ राहिले, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आपण गजरा बनवणार आहोत.
गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा टाकू शकतात तुम्ही. तुमच्याकडे झेंडूचे फुलं असतील ते सुद्धा टाकू शकता आणि गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा टाकू शकतात.
हे बघा, आपण असे व्हाईट रंगीबिरंगी असे फुलं घेणार आहोत.
हे बघा, अशी रंगीबिरंगी.
घालू कशा राहिली, घालू कशा राहिली. हे बघा, या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा टाकता येतात
काढून त्या आपण
असे वेगवेगळे फुलं.
मध्ये मध्ये हात ना घालू ना, सरक दाड फुलं दे ना.
तर या प्रकारे आता गजरा बनवत आहे, बघू शकता.
तू अंधार सोड साधा सोड.
आणि इथे खूप फुलांची लाटच भरली, बघू शकता.
आणि आपण एवढे असे फुलं घेतलेले आहेत.
मी तुम्हाला दाखवू शकते, हे बघा असे पांढरे वाले सुद्धा. आणि आता हे बघा, या गुलाबाच्या पाकळ्या टाकत आहे. आम्ही खूप सारे फुले घेतले याच्यातले, बघू शकतात. मी तास जवळ करू शकते तुम्हाला, हे बघा.
आता आपल्याला गजरा पूर्ण व्हायला थोडाच वेळ लागणार आहे.
झाला आहे, पण फक्त त्याला ऑरेंज गोंडा लावायचा आहे, मग होऊन जाईल. बघा झाला. सोडायला इतकं काही जास्त कठीण नाही आहे, सोपं आहे.
तुम्ही बघा आता आपलं हे झाले आहे गजरा.
दिसतोय ना?
माझी पॅन्टमध्ये येऊ राहिली.
सरक.
आता आपण कातणी कापून घेणार आहोत. तर हे बघा, आपला अशा प्रकारे खूप मस्त असा घरच्या घरी गजरा बनवून तयार झाला आहे.
त्यापासून या फुलांपासून.
आणि आपण त्या याला गाठ मारून घ्यायची आहे.
आणि
हे बघा.
सरक होय बाजूला.
हे दोन गजरे बनवून झाले आहे.
आमचे हे दोन गजरे बनवले आहेत आम्ही,
बघू शकता.
खूप मस्त असे घरच्या घरी आपण गजरे बनवत आहोत.
दीदी नाही येणार ना.
जाऊ दे ना, तिला देऊ दे ना. तिच्या किस्सात.
आम्हाला साडे.
त्याला.